जय हरी विठ्ठल. ऐकू येतंय का तुम्हाला? हा नाद, हा गजर, ही स्पंदनं ही आपल्या विठुरायाच्या भेटीची स्पंदनं आहेत. आषाढीचे वेध लागलेत आणि महाराष्ट्राच्या कणाकणातून, मनामनातून एकच ओढ लागली आहे, ती म्हणजेच आपल्या पंढरीची ओढ. नमस्कार मंडळी, मी दिव्या वालवडकर आणि आज आपण नेहमीसारखी केवळ माहिती घेणार नाही, तर एक प्रवास करणार आहोत, एक Manas Wari. पण या प्रवासावर निघण्यापूर्वी आपला मार्गदर्शक कोण असेल हे जाणून घेऊया. आपलं मार्गदर्शन करणारं हे स्तोत्र म्हणजे साक्षात भगवान आद्य शंकराचार्यांची अमृतवाणी आहे. कल्पना करा, ज्या शंकराचार्यांनी अद्वैत वेदांताचा म्हणजेच निर्गुण निराकार ब्रह्माचा सिद्धांत दिला, ते जेव्हा पंढरपुरात आले तेव्हा या विठ्ठलाचं सगुण रूप आणि भक्तांचं त्यांच्यावरचं निरपेक्ष प्रेम पाहून इतके भारावून गेले की त्यांच्या मुखातून हे अष्टक रचलं गेलं. ज्ञानाच्या सर्वोच्च शिखरावरच्या व्यक्तीने रचलेलं हे भक्तीचं अथांग स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या प्रत्येक श्लोकातून विठ्ठलाच्या रूपाचे, त्यांच्या कृपेचे आणि त्यांच्या सामर्थ्याचे अद्भुत वर्णन केलेले आहे. त्यांचे विजेसारखे चमकणारे पितांबर, गळ्यातील कौस्तुभमणी, कमरेवर ठेवलेले हात आणि विटेवर उभे ते शांत प्रसन्न रूप, हे सगळं आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं आणि मनाला एक क्षणात शांत करतं. चला तर मग डोळे मिटून, हात जोडून कल्पना करा की आपण सगळे वारकरी आहोत आणि या दिव्य स्तोत्राचा हात धरून पंढरीच्या दिशेने पहिलं पाऊल टाकत आहोत. आता आपण पोहोचलोय त्या पवित्र चंद्रभागेच्या काठावर. या जागेला महायोगपीठ का म्हणतात माहिती आहे का? कारण इथे कर्मयोग म्हणजे पुंडलिकाची सेवा, भक्तियोग वारकऱ्यांची श्रद्धा आणि ज्ञानयोग म्हणजे शंकराचार्यांचे शब्द यांचा त्रिवेणी संगम झाला आहे. आणि त्या संगमावर, त्या काठावर कोण उभा आहे? तर महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. तो बघा, तोच तो आपल्या भक्तासाठी, पुंडलिकासाठी धावून आलेला, सगळ्या ऋषीमुनींना सोबत घेऊन आलेला आनंदाचा कंद, साक्षात परब्रह्म, आपला पांडुरंग. त्यालाच आपण भजायला, त्यालाच आपण भेटायला आलोय. जाणवतंय ना तुम्हाला ती दिव्य ऊर्जा? या पहिल्याच श्लोकात आद्य शंकराचार्य आपल्याला थेट पंढरपुरात घेऊन जातात. ते म्हणतात महायोगपीठे, म्हणजे जे केवळ एक क्षेत्र नाही तर महायोगाचं अधिष्ठान आहे, अशा पवित्र स्थळी. कुठे? तटे भीमरथ्या, भीमा नदीच्या काठावर. कशासाठी आले आहेत प्रभू? तर वरम पुंडरीकाय दातुम, आपला महान भक्त पुंडलिक याला वरदान देण्यासाठी. आणि ते एकटे आले नाहीत तर मुनींद्रही समागत्य, श्रेष्ठ मुनींना सोबत घेऊन आले आहेत. असे ते आनंदकंदम म्हणजे जे साक्षात आनंदाचं मूळ आहेत, आनंदाचा घनकंद आहेत, त्या परब्रह्मलिंगम म्हणजेच परब्रह्माचं सगुण प्रतीक असलेल्या पांडुरंगाला मी भजतो, त्याला मी वंदन करते. आता आपण त्या रांगेत आहोत. मंदिराचा तो कळस दिसू लागलाय. प्रत्येक पाऊल आपल्याला त्याच्या जवळ घेऊन जात आहे आणि आता आपण थेट त्याच्या समोर आहोत. तर कसा दिसतोय तो? आपलं सगळं लक्ष, सगळं चित्त फक्त त्याच्या रूपाकडेच आहे. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामंदिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकायां समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आ हा हा हा, काय ते रूप, सावळा रंग, जणू निळा मेघच आणि त्यावर ते पिवळं पितांबर, जशी वीज चमकून जावी. त्याचं हे हृदय हे रमा मंदिरम आहे, म्हणजे लक्ष्मीचं घर. याचा अर्थ जिथे तो आहे तिथे केवळ आध्यात्मिकच नव्हे तर सर्व प्रकारचे ऐश्वर्य, मंगल वास करते. तो केवळ एक मूर्ती नाही, तो चैतन्याचा प्रकाश आहे आणि तोच आपल्या भक्तासाठी त्या विटेवर पाय ठेवून उभा आहे. भरून घ्या हे रूप तुमच्या डोळ्यात. तडिद्वाससम, ज्याने विजेसारखे लखलखीत पिवळे पितांबर नेसले आहेत, ज्याची कांती कशी आहे तर नीलमेघावभासम, निळ्या सावळ्या मेघाप्रमाणे आहे. रमा मंदिरम, ज्याचं हृदय म्हणजे साक्षात देवी रमा अर्थात लक्ष्मीचं मंदिर आहे, निवासस्थान आहे. सुंदरम चित्प्रकाशम, जे केवळ सुंदर नाहीत तर जे चैतन्याचे, ज्ञानाचे प्रकाश आहेत, असे ते सर्वश्रेष्ठ प्रभू इष्टिकायाम समन्यस्तपादम, भक्तांसाठी विटेवर उभे समान पावले ठेवून उभे आहेत. त्या परब्रह्मस्वरूप पांडुरंगाला मी वंदन करते. आता तो तुमच्याकडे पाहतोय, तुमच्या डोळ्यात, तुमच्या मनात, तुमच्या मनातली सगळी काळजी, सगळी भीती तो ओळखतोय. कल्पना करा, दिवसानुदिवस चालून थकलेल्या वारकऱ्याला तो काय सांगत असेल, तोच तो तुम्हालाही सांगतोय. प्रमाणं भवाब्धेरिदं मामकानां नितम्बः कराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वसत्यै धृतो नाभिकोश परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. तो कमरेवर हात का ठेवून उभा आहे? तर शंकराचार्य म्हणतात, तो जणू काही सांगतोय, अरे माझ्या भक्तांनो, घाबरू नका. हा भवसागर, हे संकटांचं जग किती खोल आहे माहिती आहे?
प्रमाणम नितंबः, हे बघा, फक्त कमरे इतकंच आहे, तुम्ही सहज पार करू शकाल, असं जणू काही आश्वासन देण्यासाठीच त्याने कमरेवर हात ठेवले आहेत. आणि विधातुर्व सत्यै धृतो नाभिकोशः, ज्याच्या नाभिकमलातून सृष्टीचे निर्माते ब्रह्मदेव प्रकट झाले, त्या परब्रह्मस्वरूप पांडुरंगाला मी वंदन करते. हाच तर आपला विठोबा आहे, जो उपदेश नाही तर आधार देतो. त्यांचं ते आश्वासन ऐकून मन कसं अगदी शांत झालंय. आता त्या शांत मनाने आणखी निरखून पाहूया त्याला, त्याचं ते राजस ऐश्वर्य संपन्न रूप. स्फुरत्कौस्तुभालंकृतं कंठदेशे श्रियाजुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शान्तमीड्यं वरं लोकपालं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. बघा, त्याच्या गळ्यात तो कौस्तुभमणी कसा तळपतोय, त्याचे बाहू सुंदर बाजूबंदांनी कसे शोभून दिसतात. ही केवळ आभूषणच नाहीत, ही त्याची दिव्य चिन्ह आहेत. तोच श्रीनिवास आहे, तोच शिव म्हणजे मंगलमय आहे, तोच लोकांचा पालनकर्ता आहे. हे त्याचं ऐश्वर्यशाली रूप आहे. पण या ऐश्वर्यापेक्षाही भक्ताचं मन कशात गुंततं तर त्याच्या प्रेमळ सोज्वळ रूपात, त्याच्या चेहऱ्यावरच्या त्या भावात. आता नजर त्याच्या चेहऱ्यावर स्थिर करूया. शरच्चंद्रबिंबाननं चारुहासं लसत्कुंडलक्रान्तगण्डस्थलागं जपारागबिंबाधरं कज्जनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आता लक्ष चेहऱ्यावरील भावांवर केंद्रित होतं. शरदचंद्र बिंबाननम, ज्यांचं मुख शरद ऋतूतील पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे शीतल, निर्मळ आणि सुंदर आहे. चारुहासम, ज्याच्या मुखावर एक अत्यंत मोहक हास्य आहे. लसत्कुंडल क्रांत गंडस्थलांगम, ज्याच्या कानातील कुंडलांची कांती त्याच्या गालावर पसरून त्यांचं सौंदर्य अधिकच वाढवत आहे. ज्यांचे ओठ जपाराग बिंबाधरम, जास्वंदीच्या फुलाप्रमाणे लाल आहेत आणि ज्यांचे डोळे कज्जनेत्रम म्हणजे कमळाप्रमाणे सुंदर आणि करुणामय आहेत, त्या परब्रह्मस्वरूप पांडुरंगाला मी वंदन करते. आहा हा, शरद ऋतूतल्या चंद्रासारखा शांत निर्मळ चेहरा, ओठांवर ते मंद गोड हसू, कानातील कुंडल गालांवर खेळतात आणि ते डोळे जणू दोन अमृत भरलेली कमळं. त्यांचं ते स्मित हास्य आपले ताप दूर करतं आणि त्याचे ते करुणामय डोळे आपल्याला अभय देतात. वाटतंय ना सगळं दुःख विसरून फक्त त्याचं मुख पाहतच राहावं.
आपण त्याचं रूप पाहिलं, आपण त्याची व्याप्ती किती आहे, तो फक्त या मंदिरात, या विटेवरच आहे का? नाही, त्याचं खरं रूप तर त्याहूनही विराट आहे. किरीटोज्ज्वलत् सर्वदिक्प्रान्तभागं सुरैरर्चितं दिव्यरत्नैर्नर्घैः त्रिभङ्गाकृतिं बर्हमाल्यावतंसं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. तर इथे विठ्ठलाचं राजराजेश्वर रूप दिसतं. किरीटोज्ज्वलत सर्व दिक्प्रांत भागम, ज्याच्या मस्तकावरील मुकुटाच्या तेजाने सर्व दिशा उजळून निघाल्या आहेत. सुरैरर्चितम म्हणजे सर्व देव ज्याची पूजा करतात, कशी तर दिव्य रत्नैर्न अर्घ्ये, अनमोल दिव्यरत्ने अर्पण करून, आणि तरीही तो भक्तांसाठी त्रिभंगाकृतीम म्हणजे श्रीकृष्णाप्रमाणे त्रिभंग रूपात उभा आहे. ज्याच्या गळ्यात वनमाला, बर्हमाल्य आणि मस्तकावर मोरपिसांचा तुरा शोभतो आहे, अशा त्या श्रीकृष्णरूपी पांडुरंगाला मी वंदन करते. पण मग जो एवढा मोठा आहे, देवांचा देव आहे, विश्वाचा चालक आहे, तो आपल्याला भेटेल का? तो आपल्यासारख्या सामान्यांमध्ये येईल का? तर हो, तो नक्कीच येतो. हीच तर त्याची लीला आहे. विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. तो पांडुरंग केवळ विटेवरच नाही, तर तो सर्वत्र आहे. विभुम म्हणजे तो सर्वव्यापी आहे. वेणुनादम चरंतम, तो आपल्या बासरीचा दिव्यनाद करत सर्वत्र फिरत असतो. दुरंतम, ज्याचा अंत कोणालाही लागत नाही, तो अनंत आहे. आणि तरीही लीलया गोपवेशम दधानम, तो सहज लीलेने एका गोपगवळ्याच्या वेश गोपगवळ्याचा वेश धारण करतो. गवाम वृंदकानंदनम म्हणजे तो गायींच्या कळपाला आनंद देणारा आहे आणि ज्याच्या मुखावर अत्यंत मधुर हास्य आहे, त्या परब्रह्म स्वरूप पांडुरंगाला मी वंदन करते. तो राजा असूनही आपल्या भक्तांचा सखा बनतो. हातात बासरी घेऊन गोपवेशात तो आपल्यातच मिसळून जातो. तो या वारीत, या गर्दीत तुमच्या माझ्यातच तर आहे, म्हणून तर ही वारी इतकी चैतन्यमय आहे. मग शेवटी कोण आहे हा? राजा, गोप, सखा की आणखी काही? आपली ही Manas Wari आता अंतिम टप्प्यात आहे, जिथे आपल्याला त्याची खरी ओळख पटेल. अजं रुक्मिणी प्राणसंजीवनन्तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्तिहिं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
तर शेवटच्या श्लोकात शंकराचार्य त्यांचं अंतिम परमतत्व स्वरूप सांगतात, जो अजम म्हणजे अजन्मा आहे, त्याला जन्म मृत्यू नाही. तो रुक्मिणी प्राण संजीवनम म्हणजे तो रुक्मिणी मातेचा प्राणसखा, तिचा प्राणच आहे. तोच परमधाम भक्तांसाठी अंतिम विश्रांतीचे स्थान आहे. तो कैवल्यमेकम तुरीयम. इथे तुरीयम हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. जागृती, स्वप्न आणि गाढ झोप या तीन अवस्थांच्या पलीकडची जी शांतीची, आनंदाची अवस्था आहे ती म्हणजे तुरीय अवस्था. आणि आपला पांडुरंग म्हणजेच ती परमशांती आहे. तो नेहमी प्रसन्न असतो आणि प्रपन्नार्तिहिम म्हणजे शरण आलेल्या भक्तांचे दुःख हरण करणारा देवदेवम, देवांचाही तो देव आहे. त्या परब्रह्म स्वरूप पांडुरंगाला मी वंदन करते. तर कशी वाटली मंडळी ही Manas Wari? पोहोचलं ना मन पंढरपूरला? हेच तर सामर्थ्य आहे या पांडुरंगाष्टकमचं. ते आपल्याला देहाच्या पलीकडे थेट विठ्ठलाच्या चरणांशी घेऊन जातं. आता येत्या आषाढी एकादशीपर्यंत काहीच दिवस उरले आहेत. या निमित्ताने माझा तुम्हाला एक प्रेमळ असा आग्रह आहे आणि एक छोटीशी विनंती आहे. आपण एक संकल्प करूया. आजपासून ते आषाढी एकादशीच्या दिवसापर्यंत रोज फक्त एकदा पूर्ण श्रद्धेने आणि प्रेमाने आपण हे Pandurangashtakam म्हणूया. जमेल ना? ही आपली छोटीशी पण अत्यंत प्रभावी भक्तिवारी ठरेल. या पठणाने आपलं घर, आपलं मन पंढरपूर होऊन जाईल आणि एकादशीच्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने विठ्ठलमय झालेले असू. तुम्ही हा संकल्प करणार असाल तर मला कमेंट्समध्ये विठ्ठल Manas Wari असं लिहून नक्की सांगा. बघूया तर आपल्या या मानसवारीत कोण कोण सामील होत आहे. आपल्या सगळ्यांची ही भक्तीची वारी विठ्ठलाच्या चरणी रुजू होवो आणि त्याच्या कृपेचा अखंड वर्षाव आपल्या सर्वांवर होवो, हीच त्याच्या चरणी नम्र प्रार्थना. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत विठ्ठल नामाचा गजर करत रहा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी.